हा
स्थगिती दिल्याच्या नंतर पुन्हा उद्घाटनाला
नाही, नाही, एक मिनिट. करायचं आता इथं सत्ता राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा एक प्रमुख सहकारी म्हणून इथं काम करतोय नव्वद सालापासून, तुम्हालाही माहिती आहे. मला की ajit pawar आपल्या आधिपत्याखाली ही महानगरपालिका काम करत असताना या कामामध्ये अशा अशा मुख्यमंत्र्यांना मी ऐका तरी, मुख्यमंत्र्यांना जी आपण मिटिंग घ्यायला लावली होती पुण्याची आणि pimpri चिंचवडची, तर त्याच्या संदर्भामध्ये बाबा कुठले मुद्दे आपल्या महानगरपालिकेच्या वतीने त्या ठिकाणी मदत करावी अशी माझी आपल्याला सगळ्यांना विनंती आहे.
दादा, आता ते तुमच्या सोबत म्हणाले की आम्ही मुख्यमंत्री.
आज मला सांगितलं होतं मंगलानी की काय नाही, प्रत्येक ठिकाणी जायचं आणि फीत कापायची किंवा नारळ फोडायचा, फीत कापायची नारळ फोडायचा. पण गेल्यानंतर खुर्च्या टाकलेल्या असतात, नागरिक बसलेले असतात, लोक ऐकायला असतात. बरं तसंच गाडीत बसून जावं, काय शेफारलाय, सत्ता गेली, बोलायला तयार नाही, नमस्कार करायला तयार नाही. आम्ही काय इथं काय म्हणतो ते मी म्हणत नाही, नाहीतर पुन्हा हेडलाईन ब्रेकिंग news अजित म्हणला असं असावं. तर तसं काही करायचं नाही, मागं लयच जे आपण सहन केलंय, आता नको आपल्याला ते. आता माणूस अनुभवातनं शिकतो. आता अजिबात तसल्या रस्त्याने जायचं नाही. विचार, एखादा गावंढळ शब्द तोंडात आला तर गिळून टाकायचा, पण बाहेर काढायचा नाही, पण बाहेर काढायचा नाही मित्रांनो. कारण शहरी भागामध्ये ऐकायची सवय वेगळी असते, आमच्या ग्रामीण भागामध्ये ऐकायची सवय वेगळी असते. त्यांना थोडंसं त्यांच्या गावंढळी ढगा म्हणजे ढंगात सांगितलं, त्या गावरान भाषेत सांगितलं तर ते त्याला थोडंसं पटतं, आपल्यातलाच आहे बाबा असं वाटतं, म्हणून ते थोडंसं कधीतरी घडतं. ठीक आहे, परंतु मंगला नाराव बोल थोडं थोडंसं लांब.
अ, दादा, काय सांगाल, आता तुम्ही महापालिकेच्या निवडणुका जवळ आल्यात, अनेक udghatan करतात, पण pimpri चिंचवडमध्ये थोडी गटबाजी चालू आहे आणि राष्ट्रवादीतले काही लोक बाहेर जातात, काय सांगाल?
एकंदरीत मी इथं एकोणीसशे एक्क्याण्णव पासून खासदारकीचा उमेदवार आलो तेव्हापासून काम करतोय, ते आजपर्यंत करतोय. पुढेही जनतेचा पाठिंबा आहे तोपर्यंत त्या ठिकाणी करत राहणार.
ही गटबाजी माझी आज नाही आहे. ब्याण्णवच्या निवडणुका, सत्त्याण्णवच्या निवडणुका, दोन हजार दोन, दोन हजार सात आणि दोन हजार बारा सगळ्या निवडणुकीमध्ये अशा पद्धतीनं आमच्या अंतर्गत काही प्रश्न असतात. मी त्या सगळ्यांचं ऐकून घेतो आणि त्याच्यातनं योग्य पद्धतीचा मार्ग आजपर्यंत काढत आलो आहे. मी इथं काम करताना कुठल्या गटातटाचं काम केलं नाही. मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा कार्यकर्ता म्हणून काम केलं. जे निर्णय घ्यायचे ते मी इथल्या इथं त्या ठिकाणी घेतले. आजपर्यंत पदं देत असताना मी शेड्यूल कास्ट, शेड्यूल ट्राईब, अल्पसंख्याक, ओपन, ओबीसी सगळ्यांचा त्या ठिकाणी विचार केला. बाहेरचे, बाहेरनं आलेले, इथले मूळचे असा सगळ्याच विचार केला. विकास करत असताना देखील कुणीही बघावं, महाराष्ट्रात आणि देशामध्ये जी शहरं आहेत त्यांनी गेल्या पाच वर्षात काय विकास केला आणि ह्या शहरांनी पाच वर्षात काय विकास केला. ठीक आहे, ज्या लोकांना आम्ही नगरसेवक बनवलं, स्थायी समितीचे चेअरमन पद दिलं, आमदारकी दिली, सगळी काही पदं दिली, त्यांनी अचानक आम्हाला सोडून गेले. हे अक्षरशः स्वार्थी राजकारण त्यांनी केलं. हे ते ज्या पक्षात गेले त्या पक्षातल्याही लोकांचा त्यांच्यावर विश्वास नाही, कारण ते खाजगी त्यांच्या पक्षाचे नेते मला म्हणतात की जो माणूस काहीच नसताना तुम्ही त्याला इतकं मोठं केलं आणि तो तुम्हाला सोडून गेला, आम्हाला पण आमची सत्ता गेलं की तो सोडून जाणार आहे. कारण मूळ तुम्हाला जर तो मी माझ्याशी संबंध किती होता, वीस वर्षाचा, पंचवीस वर्षाचा, पंचवीस वर्षाचा संबंध जो एका झटक्यात सोडू शकतो, कशा करता, पदाकरता, तो उद्याच्याला तिथलं पद गेलं, तिथलं सरकार गेलं की ते हात मोकळा करू शकतो. हा त्याचा वैयक्तिक प्र एक मिनिट एक मिनिट हा त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे.
दादा, पण तुम्हाला असं वाटतंय का?
आता काही लोक मला, मी आज पेपर वाचले नाही कारण मी बाहेरनं सकाळी आलोय, मी दस वाचीन, परंतु काल काही लोकांचा पक्षप्रवेश झाला. ह्याच्या संदर्भामध्ये ज्यांना आम्ही ताकद दिली त्यांनी सांगितलेल्या काही लोकांना तिकीटं त्या ठिकाणी दिली. असं राजकारणामध्ये त्या ठिकाणी घडत असतं. त्याच्यावर काही लोक जात असतात, येत असतात. आमच्याही पक्षामध्ये अनेक लोक त्या ठिकाणी येण्याच्या संदर्भात माझ्या संपर्कामध्ये आहेत. मी पण त्यांना योग्य वेळी पक्षामध्ये प्रवेश त्या ठिकाणी देणार आहे. उद्याच्याला ज्यावेळेस निवडणुका जाहीर होतील त्यावेळेस पण चारचा प्रभाग झालेला आहे, त्याच्या संदर्भात प्रत्येकाची वेगवेगळी मतं आहेत. मला असं कानावर आलं आहे, महाराष्ट्रात काही ठिकाणी ह्या प्रभागाच्या संदर्भात आणि डायरेक्ट लोकांच्यातनं नगराध्यक्षाच्या निवडणुकीच्या बाबतीत कोर्टामध्ये काही जण जाणार आहेत. हायकोर्टात काय निकाल लागेल तो प्रश्न हायकोर्टाचा आहे, तो त्यांचा अधिकार आहे. पण उद्या चारचा प्रभाग हो, दोनचा हो, एकचा हो, आम्ही आमच्या पद्धतीनं त्या त्या भागात उमेदवार निवडणार आणि त्यांना त्या ठिकाणी उमेदवारी देणार. आमच्यामध्ये जर कुठं काही थोडंसं एकमेकाच्यामध्ये गडबड असेल तर ते दोघांचं ऐकून त्याच्यातनं व्यवहारी मार्ग काढण्याचा प्रयत्न माझ्याकडनं होणार.
दादा, प्रश्न गजानन पाटील जे आहेत जळगावचे, त्यांना तीस कोटी रुपयाची लाच पकडण्याचा आता खंडणीचा.